अ, शेतकरी बंधूंनो नमस्कार. मार्केट जाम केलेली इंडियन ॲग्रोची हाय स्पीड kadbakutti machine, जिने की शेतकरी बांधवांना सर्व ज्या काही त्यांच्या कडबाकुट्टीची समस्या असतील तर त्याच्यावरती सर्व गोष्टींना ऑप्शन म्हणून ही नवीन आधुनिक आणि हाय स्पीड kadbakutti machine आपण मार्केटमध्ये लॉन्च केली आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या हायस्पीड kadbakutti मशीनबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर अ, जुन्या कुटीन मशीनमध्ये जेवढे काही प्रॉब्लेम होते त्या सर्वच प्रॉब्लेमवरती मात म्हणून आपण हे नवीन आणि हाय स्पीडचं मॉडेल लॉन्च केलं आहे. तर कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम तुम्ही या हायस्पीड kadbakutti मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर या kadbakutti मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजेच की याचं जे स्पीड आहे ते ऑलमोस्ट डबल आहे. तर आता आपण या ठिकाणी बघू शकतो की याला तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला जोडलेली, जे की चौदाशे आर पी एमचे मोटर असतात त्याच्याऐवजी आपण याला अठ्ठावीसशे आर पी एम आणि शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर याला या ठिकाणी जोडलेली आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला स्पीड डबल भेटते आणि मोटर ही शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची आहे आणि डबल स्पीडची आहे. तर आता या मशीनची कटिंग क्षमता जर बघितली तर एक तासात सव्वा टन, एक टन ते सव्वा टन कटिंग क्षमता या मशीनची आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी आपण या हायस्पीड kadbakutti machine शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेलं आहेत. तर आता या kadbakutti मशीनचं जे काही वैशिष्ट्य आहे, जे पारंपरिक कुटी मशीनमध्ये ज्या काही कमी गोष्टी होत्या तर त्या आपण याच्यामध्ये भरून काढलेल्या आहेत. तर आता आपण जी दाखवली ती सर्वप्रथम मोटर दाखवली, तर हे मोटर तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एमचे आहे. त्याच्यानंतर आता ह्या kadbakutti मशीनला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे पाठीमागे. तर आता कन्व्हेअर बेल्टमुळे काय होतंय की मटेरियल टाकलायची गरज नाही, ऑटोमॅटिक चारा समोर ओढला जातोय. तर हा कन्व्हेअर बेल्ट आहे याला, तर त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचा धोका नाही. आता आपलं जे ब्लेडचं जे आहे ते ब्लेड आपले पूर्ण इथं कवर्ड आहेत आणि कन्व्हेअर बेल्ट पाठीमागे असल्यामुळे शेतकरी ज्यावेळेस मटेरियल टाकायचं काम करतात ते एकदम पाठीमागून करतात, त्यांना इकडे पुढे जायची गरज पडत नाहीये. तर हा कन्व्हेअर बेल्टचा बेनिफिट आहे. आणि मटेरियल दाबून धरायची किंवा ढकलायची गरज नाही. एकदा तुम्ही चारा ह्याच्यावर ठेवला की दुसरा घास घेऊस तर पहिला घास तुमचा ऑटोमॅटिक समोर चालला जातोय. त्याच्यानंतर आता हे जर तुम्ही बघाल तर याला दोन गिअर आहेत, लॉंग, न्यूट्रल आणि शॉर्ट. तर चाऱ्याची साईज जी आहे ती साईज तुम्ही या kadbakutti मशीनच्या माध्यमातून कंट्रोल करू शकता. तर लॉंग मध्ये जर बघितलं तुम्ही तर एक इंच कुठे करता येते, न्यूट्रलला आपला न्यूट्रल असतो, कन्व्हेअर बेल्ट फिरत नाही. आणि शॉर्टचं ज्यावेळेस तुम्ही गिअर टाकता त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच कुटीची साईज त्या ठिकाणी करता येते. तर हे चाऱ्याचं जे काय आहे ते क्लोज कंट्रोल तुम्हाला या कुटी मशीनमध्ये तुम्हाला आहे. कारण ज्याच्यामुळे काय होतं, तुमचा चारा कुठला बी टाका त्याच्यामध्ये तुम्हाला साईज जर समजा अर्धा इंच पाहिजे, एक इंच पाहिजे, त्यानुसार तुम्ही चाऱ्याच्या साईजची सेटिंग याच्यामध्ये ठेवून पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही चारा कटिंग करू शकता. आता दुसरी गोष्ट, याला जे ब्लेड दिलेत ते चार कटिंग ब्लेड आहेत हाय कार्बन स्टीलचे. बघा इकडं, हे आपलं तीन एच पीचं मॉडेल आहे इंडियन ॲग्रोचं, कन्व्हेअर बेल्ट प्लस गिअरचं मॉडेल आहे आणि अठ्ठावीसशे आर पी एमचं स्पीडवाली मोटर आपण याला जोडलेली आहे. तर याला चार कटिंगचे ब्लेड आहेत हाय कार्बन स्टीलचे. तर ब्लेड जास्त असल्यामुळं एका ब्लेडवर लोड लवकर जास्त येत नाही, त्याच्यामुळे धार लवकर खराब होत नाही. आणि ॲट अ टाइम आता याला दोन्ही बाजूने धार आहेत, तर एक बाजू सपोज तुमची खराब झाली तर तुम्ही दुसरी बाजू पलटून टाकू शकता. आणि याच्यामध्ये चाऱ्याची साईज ज्यावेळेस तुमचं चुलटे वगैरे मारतंय किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं जुन्या कुटी मशीनमध्ये चाऱ्याची साईज कंट्रोल करता येत नाहीये किंवा सेटिंग करता येत नाही, तर त्याला सेटिंगसाठी पण याला ॲडव्हान्स फीचर्स दिलेले आहेत. नटबोल्टच्या साहाय्याने तुम्ही त्याची सेटिंग देखील करू शकता. तर याला चार फिक्स ब्लेड आहेत, सॉरी मुव्हिंग ब्लेड आहेत फिरणारे, आणि एक फिक्स ब्लेड, असे पाच ब्लेड आपण या मशीनला दिलेले आहेत. तर ब्लेड जास्त असल्यामुळे तुमचे म्हणजे मेंटेनन्स जो आहे ब्लेडचा तो तुमचा कमी निघतो, कारण एका ब्लेडवरती लोड कमी येतो, परिणामी तुम्हाला ब्लेडचा म्हणजे धार लवकर खराब होत नाही आणि पलटून टाकून तुम्ही दोन्ही बाजूने पलटून टाकू शकता. आणि या ब्लेडचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला धार लावायची गरज पडत नाही, रनिंगमध्ये तुमची धार याला ऑटोमॅटिक लागली जाते, त्याच्यामुळे तो देखील तुम्हाला खर्च नाही. आणि ब्लेड जे आहेत ते पूर्णपणे कवर्ड आहेत. आता तुम्ही तुम्ही बघू शकता याला, तर साईडनं गिअरला पण पूर्ण पॅकिंग दिलेलं आपण, ब्लेडला पण पूर्ण कवर्ड आहे. आणि शेतकरी ज्यावेळेस काम करतो तो हेतून करतो आणि चारा जो पडतो तो समोर पडतो. आता एकच माणूस कुठे करण्यासाठी सफिशियंट सफिशियंट आहे, कारण चाऱ्याची जी काय तुम्हाला समजा चारा जवळ पडलेला माणसं लागतात ढकलायला वगैरे जुन्या कुटी मशीनला, तर या कुटी मशीनला काय होतंय की हे ब्लेड जर तुम्ही समजा असं वर केलं तर चारा वरती दोन फूट चार फूट पाच फुटापर्यंत पडतोय, किंवा तुम्हाला जर जवळ पाडायचंय तुम्ही जवळ देखील पाडू शकता. आणि खाली टायर दिलेत आपण या मशीनला, टायर दिल्यामुळे काय पोर्टेबल आहे, याला एकच माणूस याला पाठीमागे पुढे करतोय. समजा तुम्हाला इलेक्ट्रिकचा तुमचा जो पॉईंट असेल गोट्यात एका साईडला, तिथं तुम्ही नेऊन कुठे करू शकता आणि परत जर तुम्हाला बाजूला आणून ठेवायचे असेल तर तुम्ही तसं देखील ठेवू शकता. आता याची कटिंग क्षमता जर आपण बघितली तर एक ते सव्वा टनाची कटिंग क्षमता आहे एक तासात, आणि सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, हत्तीघास, सुपर नेपियर किंवा शाळू असेल, कडबा म्हणजे ज्वारीचा कडबा असेल, तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. पाहिजे तो चारा तुम्ही सोबत घेऊन या, स्वतः लाईव्ह कुठे करून पहा. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला या मशीनची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर या नंबरला संपर्क साधा तुम्ही पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग केले तर डिलिव्हरी पण तुम्हाला या मशीनची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या. ॲड्रेस दाखवा जरा त्यांना. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या हायस्पीड kadbakutti मशीनचा संपूर्ण लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील तुम्ही घरपोच मिळवू शकता. तर जुन्या आणि पारंपरिक कुटी मशीनला रामराम करून या नवीन आणि हायस्पीड kadbakutti मशीनला तुम्ही आता फास्ट काम करू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा आणि ऑनलाईन बुकिंगसाठी दिलेल्या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. धन्यवाद.